गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात. सो बेसिकली आजची मॉर्निंग झालेली आहे. एवढी सकाळी मी धावपळीत होते ना, मी नंतर बोलते, ड्युटीला जाऊयात आपण आधी. आणि सगळी आवरावरी झालेली आहे, बस मी बॅग घेतली माझी आणि निघाली आहे मी. सो भेटते मी तुम्हाला ड्युटीत. गाईज, सो मी आता ड्युटीहून आले होते आणि येताच मी ज्यांना सगळ्यात जास्त मिस करते मी त्यांना दाखवते. हे बघा, आपल्या लाडोचे छोटे छोटे पिल्लं किती क्यूट आहेत बघा ना, हे किती सुंदर सुंदर बाबा आहेत. मग मला असं वाटतं की जगात ना म्हणजे कुत्र्यांपेक्षा प्रिय एवढं सुंदर क्यूटनेस कुणालाच नाही आहे बघा. एवढं क्यूट असते कोणी, एवढं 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 क्यूट, एवढं क्यूट क्यूट असते कोणी. पण हे आहेत आणि खूप जास्त छान वाटतंय यांच्यासोबत टाइम स्पेंड करून. मी ना जास्त वेळ यांच्यासोबतच असते. एक तर ड्युटी करा, या मस्त आपल्या घरचे सगळे कामं आवरा आणि यांच्यासोबत खूप छान खेळा.
ड्युटीचा सगळा थकवा जातो फक्त या चहाने. सो मी आधी चहा घेतला. खूप छान वाटलं आज की खारी पण खायला भेटली, कारण सर मला खाऊ देत नाहीत.
लाडू.
आणि असंच रँडमली मी नंतर टी व्ही बघत बसले होते, तर मस्त एअर फ्रायरमध्ये चिप्स मला यांनी आणून दिले.
आणि हे बघा,
आणि त्यानंतर थोडंसं आम्ही झोपलो होतो.
हे लाडू.
झोपलेलं असताना पण माझी ही लाडूबाई माझ्या शेजारीच असते. लाडू म्हटलं की ती लगेच मला अशी बघते, मम्मा कुठे तिची मम्मा. आणि सो मला बेडवरती कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून आम्ही असं खालीच झोपतो. ही जी किचनची अवस्था आहे ना माझी, ते जे ड्युटी करतात ना त्यांना माहिती आहे की हे असंच असतं. आणि क्रेविंग्स होत्या म्हणून घरात जामून केलेले होते. हे मला म्हटले की तू आधी मस्त जामून खाऊन घे. आजकाल मला सगळी सूट भेटतीये खाण्यापिण्याची, अर्थात सगळीच नाही आहे, कारण मॅगी वगैरे मला नाही खायला जमत आहे. एकतर मला थायरॉईड आहे, प्लस त्यामध्ये माझं एज आहे थर्टी, सो प्रेग्नेन्सी आहे थोडीशी रिस्कीच आहे. पण तरीही मी एन्जॉय करत माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तेवढाच आनंद होतोय की कोणीतरी आहे सोबतीला. मस्त बेबी पण नाचत होता आतमध्ये. त्यानंतर म्हटलं चला थोडेसे आपापलं सेल्फ वर्क करूयात. मग मस्त आवरावर करून घेतली. बर्तन वगैरे घरातले सगळे घासले धुतले मी. अर्थात कामवाली बाई आहे माझ्याकडं, पण कधी कधी असा येतो ना मूड की चला ठीक आहे बाबा, राडा पडलाय तर आपण आवरून घेऊया. सो थोडंफार आवरलं मी. आणि त्यानंतर रात्री ना मला असं क्रेविंग्स होत होतं की काहीतरी खायचे काहीतरी खायचे. सो आम्ही बाहेर गेलो.
सगळ्या धावपळीतून स्वतःसाठी वेळ काढणं देखील तेवढंच गरजेचं आहे मला असं वाटतं. सो मी वेळ काढायचा म्हणून आम्ही बाहेर फिरायला गेलो. थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे चटरपटर बाहेरच खावं. अर्थात सरांना आवडत नाही त्या गोष्टी, पण ते मला प्रेग्नन्सी म्हणून मी ना स्क्युजेस सगळ्या गोष्टींचा घेते त्यांच्याकडून. आणि छान वाटते थोडंसं कुठेतरी. मस्त इव्हिनिंग होती, थंडी थोडीशी कमीच होती आणि मस्त मास्क वगैरे लावून आम्ही बाहेर गेलो, डिनर केला आणि असा गेला माझा.